जुन्या वादातून टोलनाक्यावर दोन गटात भीषण हाणामारी, आठ जण गंभीर जखमी. जुन्या वादातून उद्भवलेल्या रागातून दोन गटांमध्ये भीषण हाणामारी झाल्याची धक्कादायक घटना पारोळा तालुक्यातील सबगव्हाण टोलनाक्यावर घडली. या हाणामारीत एकूण आठ जण जखमी झालेत. त्यातील पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या घटनेनं संपूर्ण परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. टोलनाक्यावरचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. व्हिडिओ व्हायरल, दगडफेक आणि लाथाबुक्क्यांचा पाऊस. घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये दोन्ही गटातील सदस्य एकमेकांवर दगडफेक आणि लाथाबुक्क्यांनी प्रहार करताना दिसत आहेत. काही व्यक्ती रस्त्यावर पडले असतानाही त्यांच्यावर मारहाण सुरू असल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमुळे हाणामारीचं भीषण स्वरूप समोर आलंय. वादाचं कारण आणि पोलीस कारवाई. मिळालेल्या माहितीनुसार एक दिवसापूर्वी टोल नाक्यावर दोन्ही गटांमध्ये किरकोळ वाद झाला होता. त्याच वादाचं रूपांतर काल मोठ्या हाणामारीत झालं. जखमींवर धुळे येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं कारवाई करत नशिराबाद टोळीतील दहा जणांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकात भीतीचं वातावरण. या प्रकारानंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. टोल नाक्यावर सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरतीये.